मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जागा निश्चित झाल्या, प्रचाराची यंत्रणा सुरू होणार आणि त्यासाठी म्हणून जे काही तयारी पाहिजे, म्हणजे सांगायची गोष्ट अशी की युद्धाची तयारीच सुरू झालेली आहे. महायुद्ध, महाआघाडी, महायुती, त्यामुळे या निवडणुकीला आपण महायुद्ध म्हणायला हरकत नाही. आता युद्ध म्हटलं की निश्चितच दारुगोळा, तोफगोळा, अस्त्र शस्त्र गस्त्र सर्व यंत्रणा उभ्या कराव्या लागतात आणि त्या यंत्रणा उभं करणं सुरू झालेलं आहे. साहजिकच आहे, पहिल्यांदा ज्यांचं सरकार आहे, जे मुख्यमंत्री आहेत, त्यांची सुरुवात सुरुवातीपासून होईल, कारण त्यांच्याकडे सर्वच यंत्रणा सध्या उपलब्ध आहे. मी आज सकाळी सकाळी एक बातमी पाहिली की ज्यामध्ये शिंदे सेनेच्या स्टार प्रचारकांची यादी, शिंदे सेनेचे स्टार प्रचारक ज्यामध्ये कोण कोण असेल ते दाखवल्या गेलं. आता ते कोण कोण असेल मी काही सांगायला काय, का यादी बरीचशी आहे आणि स्टार प्रचारक म्हटल्यानंतर जवळपास शिंदेजवळ किंवा भाजपजवळ जोही कोणी नेता असेल तो स्टार प्रचारकच आहे, कारण त्याची तयारी त्यांनी त्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांची नेतेही करून ठेवलेली आहे की तुम्हाला कुठेही उभं केलं तर तुम्हाला सरकार, सरकारची कामं, आपलं ध्येय धोरण, आगामी लक्ष वगैरे बाबतीत कधी किती मिनिटाचं किती तासाचं बोलायला सांगितलं, किती लोकांसमोर बोलायला सांगितलं तरी ते थांबत नाहीत. अशा पद्धतीच्या तोफा सेना आणि भाजपाकडे, म्हणजे शिंदे सेना आणि भाजपाकडे आहेत. तर मग त्या तुलनेत त्यांच्या फाईटला असणाऱ्या इतरांजवळ सुद्धा तसे असायला पाहिजे ना. खरं म्हणजे शिंदे सेनेची खरी फाईट आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेशी. त्यामुळे मशाल विरुद्ध धनुष्यबाण, म्हणजे धनुष्यबाणातून जो तीर निघेल तो मशाल विझवून टाकेल. कारण तेव्हा आपण महाभारतामध्ये पाहिलं होतं की काही असे असे बाण असायचे की ज्यामुळे तो एखादा बाण काढला की ते अग्नीचं असलं तर अग्नी विझून जायची, पाऊस असला तर पाऊस बंद होऊन जायचा, किंवा काहीही असलं तर त्याचा विनाश करणारं दुसरं अस्त्र हे बाणातून निघाय आणि त्याच्यातून समोर त्याचा रिझल्ट दिसायचा. तर आता ही अशी व्यवस्था सुरू असताना मला त्यांचे खरे प्रतिस्पर्धी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दल चिंता वाटते. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे स्टार प्रचारक म्हणसाल तर बोटाच्या 2-3 अंगठ्यावर मोजणाऱ्यापैकी, म्हणजे 12 कांड्या आहेत बोलायला 12ही नाहीत प्रचारक त्यांच्याकडे, 4-5 काहीतरी असतील जे त्यांना सांगवले जाते की तुम्ही स्टार प्रचारक आहे आमचे. आणि जर स्टार प्रचारक म्हणून जर उभं केलं तर त्यांच्यामधला एकही स्टार ते दाखवू शकत नाहीत. फक्त एकमेकांची उनी दुनी करणे ऐन निवडणुकीच्या काळातही, म्हणजे जे आतापर्यंत केली तेही आताही, त्याशिवाय दुसरं काही येत नाही. किंवा काही शाली चोळीतून शिव्या की जे वक्तव्य खऱ्या अर्थानं अशा व्यासपीठावर नको असते असं वक्तव्य करणारे त्यांच्याकडे स्टार प्रचारक. तर या दरम्यान मला एक आठवलं की खऱ्या अर्थानं जेव्हा शिवसेनेचे दोन शकलं पडले, कित्येक आमदार आणि खासदारांना घेऊन शिंदे गुवाहाटी वगैरे वगैरे फिरले आणि तिकडे सरकार केलं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आपल्या मातोश्रीचाच रस्ता धरावा लागला, म्हणजे मुख्यमंत्रीपद गेलं. आणि त्यावेळेस काही दिवस खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे राजकीयदृष्ट्या कोमात गेलेले होते की आपण कोणत्या तोंडानं समोर यायचं, काय सांगायचं, किंवा ते आपल्याला सांगता येते की नाही, सांगता येत नाही. कारण विरोधी पक्षाकडून हा आवाज उठवला गेला होता की उद्धव ठाकरे हे मंत्रालयात थांबत नाहीत, मंत्रालयात दिसत नाही, आम्हाला भेटत नाहीत. आणि हा प्रहार हा किंवा हा प्रचार एवढ्या जोरात होता की त्या तुलनेत उद्धव ठाकरेंना तोंड द्यायला सुद्धा वेळ नव्हता किंवा तोंड देऊ शकत नव्हते आणि घरी बसले. आणि इकडे हळूहळू हळूहळू शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, काही पक्ष फोडाफोडी झाून अजून त्यात घेतल्या गेले, पहिला विस्तार दुसरा विस्तार हे होत गेलं. पण या दरम्यान खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेची जी बाजू सांभाळली, ज्या रणरागिणीने ती बाजू सांभाळली ती sushama andhare, की जिनी महाराष्ट्रातल्या अशा कित्येक जिल्ह्यामध्ये जाहीर सभा, प्रबोधन सभा घेऊन गद्दार, खोकेबाज आणि त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात जाऊन, वार्डात जाऊन त्यांचा भंडाफोड केला, अनेक प्रहार झेलले, अनेक आरोप झेलले, पण अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला की तेवढा महाराष्ट्र अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे पिंजून काढू शकणार नाहीत किंवा काढलेला नाही.
की जिला काही फार मोठे अधिकार नव्हते. शिवसेनेची एक नेता दसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये भाषणातून एकदम समोर आली आणि भाषणाचं वक्तृत्व चांगलं आहे, शिक्षण चांगलं आहे, अभ्यास चांगला आहे, आक्रमक आहे, एवढा भासून जनतेच्या मनावर तिने काही दिवस अधिराज्य केलं. आणि महाराष्ट्रामध्ये सुषमा अंधारेची सभा म्हटलं की त्या ठिकाणी तुफान गर्दी असायची आणि या तुफान गर्दीमध्ये sushama andhare यांनी अनेकांचा पाडाव केला, अनेकांची अस्त्रशस्त्र नेस्तानाबूत केली, उघडे पाडले. नारायण राणे यांनी त्यांच्या चिरंजीवाचा सुद्धा बाईंनी आपापल्या परीने प्रहार केले आणि त्यांना जागा दाखवली की ज्यांना उद्धव ठाकरे सुद्धा तोंड देऊ शकत नाहीत, जागा दाखवू शकत नाहीत, sanjayraut सुद्धा तिथं बोलू शकत नाहीत किंवा शिवसेनेचा कोणताच नेता त्याच्या ठिकाणी बोलू शकत नाही, अशा ठिकाणी sushama अंधारेंनी घाव घातले आणि घाव घालून अनेकांना जखमी करून ठेवलं होतं. अजूनही त्या जखमा फडफडत आहेत. आणि जे काही बाळासाहेबाबद्दल किंवा उद्धव साहेबांचं काही प्रेम होतं, उद्धवसाहेब ठाकरेंनी कसं कसं महाराष्ट्राचं सरकार चालवलं, त्यांना काय गरजेचं होतं, कसं होतं, किती चांगले होते, हे प्रामाणिकपणे सांगण्याचं काम एक बहीण म्हणून sushama अंधारेंनी त्यावेळेस केलं, प्रामाणिकपणे केलं. याला अख्खा महाराष्ट्र साक्षी आहे. पण तब्बल 3-4 महिन्यापासून शिवसेनेच्या या रणरागिणीचं नाव ना उद्धव ठाकरेच्या तोंडातून निघालं, ना त्यांच्या चिरंजीवाच्या तोंडातून निघालं, ना संजय राऊताच्या तोंडातून कधी निघालं, कधीच निघालं नाही. किंवा इतरत्र कुठे चर्चा sushama अंधारेच्या बाबतीत होत नाही. म्हणजे अगदी वाडीत टाकून दिला आहे त्या महिलेला की जिच्यामुळे जेव्हा तुमची राख म्हणजे त्या निखाऱ्यावर राख आली होती, ती राख दूर करून तिने सांगितलं की निखारा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, निखारा आहे. हा निखारा महाराष्ट्राला दाखवला की ज्याच्यावर राख आलेली होती आणि आज या निखाऱ्याच्या तोंडून चुकूनही sushama अंधारेचं नाव निघत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. काय कारण असतील काही सांगता येत. मध्यंतरी हे कारण सांगितलं गेलं होतं की बाळासाहेब आंबेडकरांशी युती उद्धव साहेब करणार आहेत आणि बाळासाहेब आंबेडकरांची जर युती केली तर sushama andhare नाराज होतील, मग sushama andhare आपल्या पाहिजे तेवढ्या प्रभावात बोलू शकणार नाहीत, सांगू शकणार नाहीत, विचार व्यक्त करू शकणार नाहीत, कारण आंबेडकरांचं त्यांचं काही ठिकाणी सूत पटत नाही. तेही ठीक झालं, पण आंबेडकरांची त्याची युती झालीच नाही ना.
झालीच नाही, शेवटपर्यंत झाली नाही. आणि आंबेडकर आता आपली फौज घेऊन ते सुद्धा या रिंगणामध्ये आहेत आणि अनेकांचा पाडाव खऱ्या अर्थानं आंबेडकर करणार आहेत की ज्या ठिकाणी युतीसाठी स्वतःहून ते चालत आले असताना उद्धव ठाकरेकडे, उद्धव ठाकरेंना हे समजलं नाही की आपल्याला यांना सोबत घेऊन काही फायदा होईल, त्यांचाही फायदा होईल. फायदा झाला तर माझाच झाला पाहिजे, इतरांचा कुठेही फायदा व्हायचा नाही पाहिजे. ही धोरणं किंवा हे धोरण जे उद्धव ठाकरेंचं आहे ते त्यांना आगामी काळात मारक आहे. 17, 18, 19, 20 जागा तुम्ही आज रोजी पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात घोषित केल्या, करणार आहे, केल्या आहे. त्याच्यापैकी किती जागा निवडून येतात, त्यांच्या पाठीशी कोण आहे, किती दिवस हे लोक चर्चेत होते, यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे. फक्त शिंदेंनी काही 14-15 खासदार पळवून नेल्यानंतर त्यांना 7, 8 किंवा 9, 10, 11पर्यंत जागा मिळतील, त्या तुलनेत आम्ही 20 जागेपर्यंत मदार मांडले आणि 20 जागा उभ्या करतोय 48 पैकी, हे दाखवण्यात उद्धव ठाकरे यशस्वी झाले. आणि हे काही दिवस चालेल की पहा गद्दारांना जागासुद्धा मिळालेल्या नाहीत, शिंदे सेनेच्या उमेदवारांना अनेकांना खासदारांना पराभव पाहावा लागला किंवा जागा कन्फर्म झाल्या नाहीत, आम्ही पहा किती 20 उमेदवार उभे केले, आमच्याकडे असे तुम्हाला संधी दिली असती, पण निवडून किती येतात आणि त्यांचे निवडून किती येतील ही पाहावं लागेल. शिंदेंच्या सोबत नरेंद्र मोदींचा चेहरा आहे, शिंदेंच्या सोबत मशाल चिन्ह आहे, शिंदेंच्या सोबत देशाचे पंतप्रधान कोण आहे हे आहे. उद्धव साहेब तुमच्यासमोर काय आहे? तुमचं चिन्ह नवं, माणसं नव्हे, देशाचा पंतप्रधान कोण हे निश्चित नाही, आणि तुमचे जे सहकारी आहेत ते तुमची एकमेकांची उनी दोन्हीच करणार आहेत. अजूनही महाविकास आघाडीमध्ये एक वाक्यता नाही. मोठा असलेला, सर्वात मोठा असलेला पक्ष काँग्रेस आहे, पण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब म्हणतात की आम्ही मोठा भाऊ, राऊत साहेब म्हणतात आम्ही मोठा भाऊ. या लहान मोठ्यामध्येच आता मतभेद होतील. नाना पटोलेंचं काय पट्टे कसं पट्टे काही सांगता येत नाही, राऊत साहेब काय दिवे लावतात हेही सांगता येत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये एक सर्वसमावेशक चेहरा जो होता प्रचारामध्ये ती sushama andhare होती. आणि या अंधारे ताईंना जर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या निवडणुकीच्यामध्ये जर त्यांचा वापर करत नसेल आणि अशा नेतृत्वाला जर अंधारात ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना खरं नाही. निवडणुका सोप्या समजू नका मित्रांनो, अत्यंत अत्यंत कठीण आहेत निवडणुका. पैसा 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 पैसाच नाही, मतदार सुज्ञ झालेला आहे किंवा मतदार सुज्ञ झालेला असून का पैसाही लागेल, पैसा लागेल, यंत्रणा लागेल आणि जाहीर सभा लागतील, विमानाचा आणि हेलिकॉप्टरचा धुराळा उडवावा लागेल. एका एका जिल्ह्यात दोन दोन तीन तीन सभा जेव्हा मुख्यमंत्री आणि नरेंद्र मोदींच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या होतील, त्या तुलनेत तुमच्याकडे आहे कोण? लोकांमध्ये, मतदारांमध्ये भिडणारं व्यक्तिमत्व कुठं आहे? त्यामुळे या तोफ म्हणल्या जाणाऱ्या किंवा तोफ खऱ्या अर्थात तोफ गणल्या जाणाऱ्या या रणरागिणीला उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या स्टार प्रचारकामध्ये अग्रस्थान असलं पाहिजे असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे? कॉमेंट्स आहे करा, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.